चला, लाईव्हमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे परत एकदा. उज्ज्वला ताई म्हणतात हाय. हाय ताई, तुम्हाला लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. बाकी काय चालू आहे तुमची ताई? जेवण झालं का तुमचं? चार जण आहे लाईव्हला. परत एकदा स्वागत सगळ्यांचे. लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
राकेश दादा हाय. हाय तुम्हाला पण. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. जेवण झाले का दादा तुमचे? जय शिवराय तुम्हाला. सात जण आहे लाईव्हला. सगळ्यांना परत एकदा नमस्कार. जय शिवराय दादा तुम्हाला. हाय दादा तुम्हाला पण. कुठून आहात तुम्ही? हाय तुम्हाला. जय शिवराय तुम्हाला. काय नाव आहे गड्या दादाचं या? सुनील दादा, स्वागत तुमचे. हाय तुम्हाला. के पासून नाव आहे एवढं. मला इंग्रजी कच्ची बरं का दादा माझी. हाय तुम्हाला दादा. कुठून आहात तुम्ही? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. जेवण झाले का ताई? हो, जेवण झाले ना दादा. आणि नीता ताई, जेवण झाले? तुमचे झाले का ताई जेवण? सप्तिया. ओके दादा. भाभीजी राम राम. जेवण झालं का? हो, जेवण झालं ना. तुमचे झाले का? दादा कुठे आहे? दादा गाडी लावताय पार्किंगमध्ये तिकडं. सुनील दादा म्हणतात, दादा कुठे आहे? बाहेर येते, येत आहे. पाऊस कसा आहे तुमच्याकडं? आज दिवसभर पाऊस चालू होता आमच्याकडं. पाच जण आहे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. ताई, सकाळी 11ला लाईव्ह आहे बरं का? हो ताई, ओके. आज नाही. हो का? आमच्याकडं कालपासून पाऊस चालू आहे. रात्री पाऊस झाला, सकाळी पण 9 वाजेपासून पाऊस होता, रिमझिम रिमझिम. अजून चालूच आहे.
भरपूर पाणी पडते आमच्याकडे. हो का? पाऊस पाहिजे ना दादा. मागच्या वर्षी पाऊस कमी झाला होता, खूप हे झालं होतं, काही गावाला पाणी नव्हतं. जनावरांना पण पाणी लागतं ना उन्हाळ्यामध्ये. जय भीम दादा तुम्हाला, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचे लाईव्हला. चार जण आहे लाईव्हला. नमस्कार सगळ्यांना. गायकवाड दादा नमस्कार तुम्हाला. जेवण झाले का तुमचे? सुशांत दादा स्वागत आहे तुमचे लाईव्हला. तीन जण आहे लाईव्हला. स्वागत परत एकदा सगळ्यांचे. जय शिवराय. कमेंट करा. योगेश दादा स्वागत आहे तुमचे पण. जेवण झाले का ताई? हो, जेवण झाले ना, तुमचे झाले का? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. मग बाकी काय चालू आहे सगळ्यांचे? हो, पाऊस चालू आहे का दादा तिकडं तुमच्याकडं? तीन जण आहे लाईव्हला. नमस्कार सगळ्यांना. हो ताई. जीत आहे का? जीत दादा हाय तुम्हाला. कुठून आहात आपण?
विजय दादा, मराठीत कमेंट टाका. जय जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय कृष्ण श्री कृष्ण दादा तुम्हाला राधे राधे. स्वागत आहे तुमचे लाईव्हला. सॅम दादा आले, हाय तुम्हाला. स्वागत आहे दादा, हाय तुम्हाला. अनाडी आहे का? स्वागत दादा तुमचे लाईव्हला. पप्पू येस म्हणतात, वहिनी लय नाराज आहे 2 दिवसापासून. नाही ना दादा, तुम्ही कमी. विजय दादा म्हणतात तुम को. मराठीतून कमेंट टाका दादा. पाऊस आहे का तिकडे? हो दादा, कालपासून पाऊस चालू आहे. सकाळी 9 वाजेपासून रिमझिम रिमझिम चालू आहे, काही बंद व्हायचं नाव घ्या ना. आज मुक्कामी दिसतोय पाऊस, अजून चालू आहे पाऊस. तुमच्याकडे दादा? विजय दादा, मराठीतून कमेंट टाका, मला समजले नाही. काय झालं? काय नाही, जेवण केलंय आता. लाईव्हला थोडा उशीर झाला, विजा ते होत होत्या, त्याच्यामुळे लाईव्ह चालू नाही केला. खूप विजा होत होत्या. भाऊचा भाऊ या दाल में काला. चालूच राहते मजाक.
शुभम, शुभम.
काय म्हणू?
झोपला का?
हम्म.
उंदीर नाही का? उंदीर नाही.
हा, पुढं.
वाशीला सकाळी बिस्किट काढ.
हा का. आले तुमचे दादा आता. ओमकार दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. उद्या काय संडे, आज निवांत.
विजय बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. परत ओमकार म्हणतात हाय. काय चाललं म्हणतात मग? काही नाही दादा, आज काय पाऊस चालू होता, आज कुठं फिरणं नाही झालं, काही नाही, घरीच होतो आज. जेवण झालं का म्हणतात. हो जेवण झालं ना, तुमचं झालं का?
हो जेवण झालं दादा. आज काही काम नव्हतं शेतात, पण वापसा नव्हती एवढी आणि पाऊसच चालू होता आज. आराम केला आज.
तुमचं झालं का दादा जेवण?
पाच जण आहे लाईव्हला. पप्पू येस दादा बोला. आले तुमचे दादा?
भाऊचा दाल में कुछ काला आहे.
<laughs> काय करता आता, पुरी दाल बी काली असली तर रान आहे ना आपल्याला, नाही का दादा? हो. कसं जेवण झालं म्हणते. हो. काय खाल्लं होतं आज?
मग ताई म्हणतात.
नाही मजेत. जेवण ते केलं. आज दिवसभर पाऊस चालू होता दादा आमच्याकडं, अजून चालूच आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस?
खिचडी खाल्ली म्हणतात.
हो का, फेवरेट आहे खिचडी आमची. पण थंडीची केली नाही, पोरांना सर्दी ते होती त्याच्यामुळे खिचडी.
हा आता वातावरण थंड आहे ना, त्याच्यामुळे काही खिचडी वगैरे
हा त्याच्यामुळे सर्दी होती, त्याच्यामुळे मी केलीच नाही आज.
थंड्यात थंड परत.
आम्हाला सगळ्यांना आवडते खिचडी.
तुम्ही काय खाल्ला म्हणतात.
आम्ही गवारी शेंगा खाल्ल्या, परत मिरच्या तळलेल्या होत्या पीठ लावून. आज धडाकाच आहे खाण्यावर.
आज काही काम नव्हतं, नुसतं सकाळपासून खायचं, हे खाय ते खाय.
<laughs> भजे खाय, धिरडे खाय, तेच खाल्ला आज. पावसामुळं खाऊ वाटतं असं. 90% होईल बरं का. हे, काय म्हणतात ते?
हा. छान म्हणतात. मग दादा तुम्ही काय जेवणामध्ये खिचडी खाल्ली म्हणतात? हा मग तुमच्याकडे पाऊस नव्हता चालू दादा?
बोला पप्पू यस.
तीन जण आहे लाईव्हमध्ये, बाकीचे कमेंट करा. काय आटमो आटमो फेरे आहे ना? कळालं नाही दादा.
गोविंद हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
हाय तुमचे दादा, लाईव्हला स्वागत आहे तुमचे.
ओमकार दादा म्हणतात आज नाही पाऊस. दादा, आज आमच्याकडे दिवसभर पाऊस चालू होता, अजूनच झिमझिम चालू आहे.
कंटाळलो आम्ही आज पावसाला.
आज मस्त पाऊस पडत होता. बोला गोविंद, झालं जेवण वगैरे?
लाईक करा लाईव्हला. रामकृष्ण हरी सगळ्यांना.
वातावरण आहे तसं म्हणतात. चला, 7 जण लावेला. आमच्या गणेश गायकवाड 544 यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कॉमेडी व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करा. ओमकार म्हणतात असं म्हण काय वातावरण तसं खायचं असं म्हणतो दादा.
हो, बरोबर आहे ना, चटपट खाऊ वाटतं पावसाळ्यात.
<laughs>
मग उद्या सुट्टी, उद्या कुठं जायचा प्लॅन आहे तुमचा?
सर लोकांचं काय ताण नाही, आज हाफ डे असेल, उद्या सुट्टी आहे की नाही दादा?
भरपूर कामं राहतात त्यांना, घरी बी पेपर चेक करा, हे करा, ते करा. घरी बी खूप काम राहतात.
ओमकार दादा म्हणतात शेताकडे.
हो का? शेत किती लांब आहे तुमच्या घरून? जालन्यालाच आहे ना ते राहत?
शेताकडे जायचं म्हणतात.
हो का?
हा, आता शेताकडे चक्कर मारून यायचा उद्या.
शेतात खूप भारी वाटतं दादा.
पप्पू म्हणतात उद्या येतो दादा तुमच्या जिल्ह्यात. हो का? या.
स्वागत आहे तुमचे.
परत ओमकार दादा म्हणतात लातूर आहे, लातूर म्हणते.
जालन्याचे राहते लातूरला.
चला, 10 जण लावला, पटपट कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं.
ते त्यांचा मित्र पण आहे ना एक लातूरला.
ओमकार दादा म्हणतात कापूस फवारणी करणे. हो का?
तुम्हाला येते का दादा शेतीतले कामं?
बोला पप्पू, ये बाकी काय चाललं तुमचं? जेवण झालं का तुमचं? गडी आहेत म्हणतात 2. पप्पू म्हणतात हो.
दोन गडी ठेवलेले आहेत म्हणतात.
हो का? मला वाटलं तुम्हाला पण येतं थोडंफार शेतीतलं काम.
शेतात राहतात म्हणजे कंटिन्यू शेतात राहायला रूम बांधून दिलेली का?
बरं आहे ना, पाहिजेच. सालाना राहिल्यासारखं तसंच ना दादा.
शेती किती आहे तुमची? शेड आहे म्हणतात मोठं.
शेती भरपूर असली तर पुरतं गडी ठेवायला.
माने दादा आले, नमस्कार. गरीब माणूस आले.
हो, स्वागत आहे दादा तुमचं.
स्वागत आहे तुमचं गरीब माणसाचं. राहुल म्हणतात जय भीम, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. माने दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद.
ओमकार दादा म्हणतात 40 एकर आहे बाबा.
मग लागतेच ना गडी. काय काय 40 एकर मध्ये काही मोसंबीचा बाग ते.
40 एकरमध्ये किती जण भाऊ आहे तुम्ही? बोला राहुल, जेवण वगैरे झाले तुमचे? माने दादा, तुमचे झाले जेवण? <clears throat> सर्वांनी लाईकला डन कर.
लाईव्हला लाईक कर.
लाईव्हला लाईक करा. ओमकार दादा म्हणतात चार.
चार भाऊ.
चार भाऊ जण सगळे या काठीच राहता का अजून?
दादा येते समजा.
राहुल म्हणतात लाईक केला, धन्यवाद. ओमकार म्हणते मोठे बंधू आडत दुकान जळकोट. हो का? त्यांचं दुकान आहे वाटतं मग.
आणि सगळ्यात छोटे कोण आहे मग?
सर्व एकत्र आहे म्हणता अजून.
हो का, चांगलं आहे ना मग. एकत्रच पाहिजे, जॉईंट फॅमिली खरंच.
बोला माने दादा, पप्पू, राहुल.
स्वागत आहे तुमचे परत एकदा लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना.
2 नंबरचे उदगीरचे लेक्चर. हो का? काय काय मग शेतीमध्ये 40 एकरमध्ये तुमचं? पूर्ण बाग येते का दादा? पप्पू म्हणतात मुक्तानंदगिरी गिरीजी बापू आश्रमावर येणार आहे. हो का?
कुठं आलंय? मुक्तानंद गिरीजी बापू आश्रम.
ते नाही, मुक्तानंद महाराज नाही का ते मंदिर. आणि ते कुठं आलं? इकडं आलं का काय टोक्याकडं?
ओमकार म्हणतात 3 नंबर छत्रपती संभाजीनगर ओखाड कंपनीमध्ये. हो का?
हो का?
4 नंबर मी शिक्षक. हो का?
आणि बहिणी किती तुम्हाला?
जेहूर म्हणतात.
जेहूर.
जेहूर कुठं आलं दादा हे? जेहूर गाव कोणत्या तालुक्यात येते? ओमकार दादा म्हणतात 2 बहिणी, 4 भाऊ, 2 बहिणी, 6 जण येते टोटल.
6 जण. भरपूर मोठी फॅमिली होती दादा तुमची. समजा आता ज्याचे त्याचे नोकऱ्याला लागले, मग शेतात कोणीच नाही आहे का कामाला? सगळे लांब लांब आहे का? आई वडील आहेत तुम्हाला अजून?
आई आहे वाटतं, आई बोलत होती मागच्या वेळेस. पप्पू म्हणतात तुमच्या जिल्ह्यात आहे दादा. हो आहे, पण तालुका कोणता येतो त्याला म्हणजे लक्ष दिलं आमच्या जेऊर.
हो म्हणतात. हाय.
2 बहिणी म्हणतात. परत ओमकार दादा म्हणतात पहिली लातूर जिल्हा नळेगाव टो. हो का? आणि पप्पू म्हणतात कन्नड. हां, कन्नडमध्ये येते इकडे साईड. ओमकार दादा म्हणतात आई आहे वडील, आई आहे वडील आहेत ताई. हो का?
हो का?
दत्ता भगत स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. नमस्कार म्हणतात ताई काका.
नमस्कार तुम्हाला.
नमस्कार पण तुम्हाला पण.
स्वागत आहे तुमचे लाईव्हला दादा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा आमच्या लाईव्हला.
जेवण वगैरे झाले का दादा तुमचे? दुसरी बहन आज अहमदपूरमध्ये दिली आहे म्हणतात. हो का? चांगलं आहे मग तुमची 6 जणांची फॅमिली,
<laughs>
40 एकर जमीन. तुम्ही ते 2 गाडी आणि तुम्हीच घरी का मग?
पप्पू म्हणतात मोठे आश्रम आहे तिथे दादा. हो का? बघावं लागलं एक दिवस येऊन सनी.
ओंकार दादा म्हणते हो.
हो.
काय पीक आहे तुमच्या वावरामध्ये?
पप्पू दादा, काय पाऊस चालू होता का आज तुमच्याकडे? दत्ता भगत.
स्वागत आहे दत्ता भगत दादा तुमचं.
बोला तुम्ही, तुमच्याकडे पाऊस चालू होता का? जेवण वगैरे झाले तुमचे?
साई.
ओंकाराचा सर्व सांभाळून खूप अवघड आहे दादा. हो ना, तेवढं तर आहे ना मग. एवढी पूर्ण कुटुंब सांभाळणं म्हणजे अवघडच आहे. 24 बॅग नुसता कापूस आहे म्हणतात. पप्पू म्हणतात हो. बाकीचं काय मक्का आहे का? 24 बॅगा म्हणल्यावर हिच्या दोन बॅगा आडवं पडतो आम्ही.
दोन बॅगी लावायचे म्हणतात, पोटरे पोटरे दुखत आहे. अवघड आहे.
7 bag soybean. आम्हाला दोन अडीच बॅग लावायचे काय, आम्ही आडवे होऊन जातो तेवढ्यात.
ते गडी लावून करून घेत असेल ना रोज आता.
मूंग उडीद बाकी हो का?